नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. श्रीमती सुभाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने दोन दिवसीय जनजागृती करून जागतिक महिला दिन संपन्न. दिनांक आठ मार्च रोजी माता रमाई आंबेडकर शासकीय स्त्री रुग्णालयात श्रीमती सुभाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून आरोग्य क्षेत्रातील महिलांचा सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर धन्वंतरीच्या मूर्तीचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. दिनांक नऊ मार्च रोजी प्रभाग क्रमांक दोन येथील भजनी महिला, घरकामगार, विविध खादी क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना प्रत्यक्ष भेटून महिला आर्थिक सक्षमीकरणाकरिता बचत गटाचे महत्त्व पटवून देऊन बचत गट सुरू करण्याचे श्रीमती सुभाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा सौ निर्मलाताई कांबळे, प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रवींद्रजी भालेराव, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा तथा माजी नगरसेविका सौ रागिनीताई यादव, ग्रामपंचायत सदस्या सौ रत्नमालाताई घोडके, भाजपा महिला मोर्चा सरचिटणीस शोभाताई कोंडेकर, सौ रुक्मिणी गंगणे, लातूर शहर पूर्व भाग कृती समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे, सचिव बाबासाहेब बनसोडे यांच्या हस्ते माता रमाई आंबेडकर स्त्री रुग्णालयात सेवा देणाऱ्या डॉक्टर कापसेताई, doctor Kadam madam, doctor Banshelikar madam, Saugiri sister तसेच आरोग्य सेविकाचा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. महिला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पथनाट्याच्या माध्यमातून विवाहित ते गरोदरपणापासून मूल जन्माला आल्यानंतर महिलांनी खानपान, आरोग्याची घ्यायची काळजीची जनजागृती कर पर माहिती देण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून उपस्थित महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Ratnapur news, Latur.